नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून ज्वालामुखी म्हणजेच व्होल्कॅनो म्हणजे काय, तो का होतो, त्याची प्रमुख कारणे काय, त्याचे प्रकार कोणते आणि त्यामुळे होणारे दुष्परिणाम काय याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. ज्वालामुखी भू अंतर्गत हालचाली. पृथ्वीच्या पृष्ठभागावरील गोलाकार छिद्रातून पृथ्वीच्या भूगर्भातून शिलारस किंवा लावा बाहेर येतो, त्याला ज्वालामुखी असे म्हणतात. पृथ्वीच्या काही भू अंतर्गत हालचालीमुळे पृथ्वीचा काही भाग वर उचलला जातो, त्यातून शिलारस किंवा लावा बाहेर येतो, त्यालाच आपण ज्वालामुखी असेही म्हणतो. ज्वालामुखीच्या राखेमध्ये चकचकीत खडक, खनिजे आणि ज्वालामुखीय काच आदींचा समावेश होतो. ज्वालामुखीचा उद्रेक झाल्यानंतर ही राख तयार होते. राखेतील या तुकड्यांचा व्यास बहुधा 2 मिलीमीटरपेक्षा कमी असला तरी ज्वालामुखीय राख हा शब्द 2 मिलीमीटरपेक्षा मोठ्या कणांचा समावेश असलेल्या सर्व प्रकारच्या विस्फोटक उद्रेक उत्पादनासाठी वापरला जातो. जेव्हा मॅग्मातील वायू ज्वालामुखीतून बाहेर पडून वातावरणात मिसळतात, त्यावेळी वायूच्या दबावामुळे मॅग्मा हवेत विखुरला जातो आणि ज्वालामुखीच्या खडकांच्या आणि काचांच्या तुकड्याच्या रूपात तो खाली येतो. एकदा हवेमध्ये मिसळली की ही राख वाऱ्याबरोबर हजारो किलोमीटरवर दूर वाहून जाते. या राखेच्या पसरण्यामुळे माणसाच्या आणि प्राण्यांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होतो. शिवाय विमानसेवा तसेच पायाभूत सुविधा उदाहरणार्थ विजेच्या तारा, दूरसंचार, पाणी आणि वाहतूक, प्राथमिक उद्योग उदाहरणार्थ शेती, इमारती आणि संरचना यांच्यावरही राखेचा अनिष्ट परिणाम होऊ शकतो. ज्वालामुखीच्या मुखाला क्रेटर असे म्हणतात. ज्वालामुखीचे मुख अधिक मोठे होऊन त्यात पावसाचे पाणी साचून सरोवर तयार होते, त्याला काल्डेरा किंवा महाकुंड असे म्हणतात. ज्वालामुखीतून निघणारे पदार्थ. 1. वायुरूप पदार्थ. यामध्ये carbon dioxide, sulphur dioxide, hydrogen sulphide, hydrogen chloride, ammonia, methane, nitrogen इत्यादी वायू हे बाहेर पडतात.
2. बाष्प. बाष्पामुळे ज्वालामुखी जवळ मेघ तयार होऊन पर्जन्यवृष्टी होते. 3. अग्निदलिक आणि खंडमय पदार्थ. राख, धूळ, खडक, खडकाचे तुकडे. 4. लावा. भूगर्भातील मॅग्मा जेव्हा भूपृष्ठावर येतो तेव्हा त्याला लावा असे म्हणतात. ॲसिडिक लावा. ज्या लावारसात सिलिकाचे प्रमाण 70% जास्त असते त्याला ॲसिड लावा असे म्हणतात. हा अतिशय घट्ट व रंगाने पिवळसर असतो. त्याचा उत्कलन बिंदू हा अतिशय उच्च असा असतो. बेसिक लावा. ज्या लावारसात सिलिकाचे प्रमाण 30 ते 40% एवढे असते त्याला बेसिक लावा असे म्हणतात. हा काळसर रंगाचा असतो. हा जास्त प्रवाही असतो व हे ज्वालामुखी शांत स्वरूपाचे असतात. ज्वालामुखी उद्रेकाचे दोन प्रकार पडतात. 1. केंद्रीय ज्वालामुखी. शिलारस नलिकेसारख्या भागातून भूपृष्ठावर येतो व बाहेर आलेला लावारस या नलिकेच्या मुखाभोवती पसरतो. त्यामुळे शंकूच्या आकाराची ज्वालामुखी पर्वत तयार होतात. केंद्रीय उद्रेकामध्ये लावा म्हणजे शिलारस, वाफ, वायू, दगड, धूळ इत्यादी प्रचंड प्रमाणात वेगाने बाहेर पडून स्फोट होतो. या उद्रेकामुळे शंकाकार पर्वत व घुमटाकार टेकड्यांची निर्मिती होते. उदाहरण आफ्रिकेतील किलिमांजारो, जपानमधील फ्युजियामा, इटलीतील व्हेसुव्हियस व माउंट एटना ही ज्वालामुखी या पर्वताची उदाहरणे आहेत. इटलीमधील एटना हा जगातील सर्वाधिक क्रियाशील ज्वालामुखी 3000 वर्षांहून अधिक काळ जागृत आहे. आइसलँडमधील सुरत्से हे बेट 1963मध्ये ज्वालामुखीच्या उद्रेकातून निर्माण झाले. ज्वालामुखीचे प्रकार. 1. शांत किंवा मृत ज्वालामुखी. असे ज्वालामुखी ज्यांचा उद्रेक होऊन शेकडो वर्षे होऊन गेले आहेत. उदाहरणार्थ ओजस डेल सलाडो, दक्षिण America, Fujiyama, Japan, Krakatau, Indonesia, Popo, Myanmar. 2. निद्रिस्त किंवा सुप्त ज्वालामुखी. या ज्वालामुखीमध्ये काही काळानंतर पुन्हा उद्रेक होतो. एकेकाळी सतत उद्रेक होत असतात, परंतु सध्या उद्रेक होणे थांबले आहे आणि पुन्हा अचानकपणे उद्रेक होण्याची शक्यता आहे. उदाहरणार्थ Vesuvius, Italy. Bairan, Bharat. Narcondam, Bharat. 3. सक्रिय ज्वालामुखी. असा ज्वालामुखीच्या सतत ज्वालामुखी उद्रेक होत असतो त्यास जागृत ज्वालामुखी असेही म्हणतात. उदाहरणार्थ Stromboli, Italy. Etna, Italy. Mauna Loa, Hawaii बेट. माउंट कोटोपॅक्सी, इक्वाडोर, जगातील सर्वात उंच जागृत ज्वालामुखी. जगातील ज्वालामुखी क्षेत्र. 1. प्रशांत महासागरीय पेटी. जगातील 80% ज्वालामुखी या प्रदेशात आढळतात. अग्निकंकणमध्ये 353 ज्वालामुखी आढळतात. 2. मध्य महाद्वीपीय पट्टा. या पट्ट्यात भूमध्य समुद्रात स्ट्रॉम्बोली, विसुवियस, एटना, कॉकेशस पर्वतात एल्ब्रुस, आफ्रिकेतील किलिमांजारो. 3. अटलांटिक पट्टा. Lesser Antilles, Major Antilles, Caribbean बेटसमूह, सेंट हेलेना. स्ट्रॉम्बोली सिसिली बेटांमधील जागृत ज्वालामुखी आहे व मध्य समुद्रातील द्वीपग्रह म्हणतात. कोटोपॅक्सी जगातील सर्वात उंच ज्वालामुखी आहे. दक्षिण अमेरिकेतील अँडीज पर्वतात आहे. ऑलिम्पस सूर्यमालेतील सर्वात उंच ज्वालामुखी मंगळ ग्रहावर आहे. Valley of 10,000 smokes अमेरिकेतील अलास्का राज्यातील एका वैशिष्ट्यपूर्ण ज्वालामुखी प्रदेश आहे. 1912 मधील नाव्हारुप्ता व माउंट कटमाई ज्वालामुखी स्फोटामुळे या दरीची निर्मिती झाली. बॅरेन हा भारतातील एकमेव जिवंत किंवा जागृत ज्वालामुखी आहे. ऑस्ट्रेलिया महाखंडात एकही ज्वालामुखी नाही. ज्वालामुखीची अंतर्गत रचना, उद्रेकाचे कारणे व परिणाम याची माहिती घेऊया. ज्वालामुखीच्या रचनेत सर्वात प्रथम येते ते ज्वालामुखीचे केंद्र, क्रेटर. ज्या ठिकाणातून ज्वालामुखीचा पृष्ठभागावर उद्रेक होतो त्या ठिकाणाला ज्वालामुखीचे केंद्र असे म्हणतात. केंद्र हे फक्त केंद्रकीय ज्वालामुखीमध्येच असते. सर्वसाधारणपणे केंद्र हे गोलाकार असते व ज्वालामुखीच्या साधारण मध्यावर असते. याचा व्यास काही मीटर ते 1 किलोमीटर एवढा असू शकतो. काही ठिकाणी उद्रेकामधून मुख्य केंद्राच्या आजूबाजूला दुय्यम केंद्रे निर्माण होतात. त्यांना सेकंडरी क्रेटर असे म्हणतात. ज्या केंद्राचा व्यास 1.5 किलोमीटरपेक्षा जास्त असतो त्याला कॅल्डेरा असे म्हणतात. काही कॅल्डेरा तर प्रचंड तलावाच्या स्वरूपात असतात. उदाहरणार्थ क्रेटर लेक, ओरेगॉन. केंद्रानंतर येतो तो ज्वालामुखीय शंकू. उद्रेकामुळे जे खडक लावाच्या रूपात बाहेर येतात त्यातील बरेचसे केंद्राच्या आसपासच थंड होऊन स्थायीरूप होतात. प्रत्येक वेळा हे खडक आधीच्या खडकावर साठत राहतात व कालांतराने त्यांची एक टेकडी किंवा डोंगर तयार होतो. यालाच ज्वालामुखीय शंकू असे म्हणतात. ज्वालामुखीच्या शंकूचे शिखर हे ज्वालामुखीचे केंद्रच असते. शंकूनंतर येणारा महत्त्वाचा प्रकार म्हणजे क्वाड्रेट किंवा वेंट. वेंटमधूनच मॅग्मा पृथ्वीच्या पोटातून वर येतो. जवळजवळ सगळीकडेच मुख्य वेंटला अनेक दुय्यम वेंट्सही जोडलेले असतात. शेवटचा महत्त्वाचा भाग म्हणजे मॅग्मा चेंबर. इथेच सर्व मॅग्मा साठलेला असतो व इथूनच वेंटद्वारे बाहेर पडतो. हा मॅग्मा चेंबर पृथ्वीच्या पोटात किती खोल असू शकतो? प्रत्येक ज्वालामुखीची रचना वेगळी असते. ज्वालामुखीशास्त्राचा अभ्यास करताना या रचनेला अनन्यसाधारण महत्त्व आहे व या रचनेचा अभ्यास फार महत्त्वाचा आहे. पण ज्वालामुखीच्या आत कोणीही उतरू शकत नाही. मग याचा अभ्यास कसा करायचा? ज्वालामुखीची अंतर्गत रचना समजून घेण्यासाठी काही तंत्रज्ञान विकसित करण्यात आलेले आहे. यात भूभौतिक पद्धतीचा जिओफिजिकल मेथड वापर केला जातो. यात भूकंप अपवर्तन पद्धत, सेस्मिक रिफ्रॅक्शन मेथड, भूकंप परावर्तन पद्धत, सेस्मिक रिफ्लेक्शन मेथड, विद्युतरोधक पद्धत, इलेक्ट्रिकल रेजिस्टिव्हिटी मेथड, चुंबकीय पद्धत, मॅग्नेटिक मेथड, गुरुत्वीय पद्धत, ग्रॅव्हिटी मेथड इत्यादी पद्धतीचा वापर करतात. यांची सविस्तर माहिती आपणाला अनेक ठिकाणी वाचायला मिळेल. याशिवाय कणीय भौतिकशास्त्र, पार्टिकल फिजिक्सचाही वापर करतात. यातील सिद्धांतानुसार वैश्विक किरणामध्ये म्युऑन नावाचे कण असतात. हे कण अत्यंत अस्थिर असून सतत त्याची निर्मिती व विघटन होत असते. या कणाच्या काही गुणधर्माचा वापर करून ज्वालामुखीच्या अभ्यासासाठी हे कण उपयोगी पडू शकतात, पण हे तंत्रज्ञान फारच उच्च पातळीपर्यंत विकसित झालेले नाही. यावर बराच शोध सुरू आहे व भरपूर वावही आहे. रचनेचा अभ्यास केल्यावर आता ज्वालामुखीच्या उद्रेकाची कारणे बघू. भूकंपासारख्याच ज्वालामुखीचा उद्रेकही बलीय समतोल फोर्स इक्विलिब्रियम ढासळून होतो. यात पृष्ठभागाखालील मॅग्मा व इतर द्रव्यामुळे निर्माण झालेला अंतर्दाब व तो धरून ठेवणारा बहिर्दाब याचा समतोल ढासळतो व त्यामुळे उद्रेक होतो. याची कारणे खालीलप्रमाणे आहेत. 1.1 भूकंपामुळे अर्थक्वेक्स. भूकंपामुळे पृथ्वीची अंतर्गत रचना बदलू शकते. त्यामुळे वाफ व इतर तप्त पदार्थाचा दाब पृष्ठभागावरचा जो भाग सहन करतो तो कमजोर होऊ शकतो. त्यामुळे येथे ज्वालामुखीचा उद्रेक होऊ शकतो. 2. भूस्खलनामुळे लँडस्लायडिंग. ज्वालामुखीय पर्वतावरून भूस्खलन झाल्यास आतील स्फोटक दाब कोंडून ठेवणारा बाहेरचा दाब कमी होतो. त्यामुळे आतील पदार्थ वर येऊन आतील दाब मोकळा होतो, म्हणून येथे उद्रेक होतो. 3. सबडक्शन. ज्या ठिकाणी पृथ्वीचे दोन खंडीय ठोकळे एकमेकांना जोडलेले असतात त्या ठिकाणी तुलनेने जड असलेला ठोकळा दुसऱ्याच्या जागी खाली ढकलला जातो. या क्रियेला सबडक्शन असे म्हणतात व या भागाला सबडक्शन झोन असे म्हणतात. याची सविस्तर माहिती आपण नंतर पाहूया. जेव्हा एक ठोकळा दुसऱ्याच्या खाली जातो तेव्हा तेथे प्रचंड दाब तयार होतो. तसेच या दाब व घर्षणामुळे येथील तापमानही वाढते. त्यामुळे येथे मॅग्मा तयार होतो व या दाबामुळेच सबडक्शन झोनजवळ नेहमी ज्वालामुखीचे उद्रेक होत असतात. ज्वालामुखीच्या उद्रेकाचे सर्व परिणाम हे भूकंपासारखेच होतात, किंबहुना हे भूकंपापेक्षा अधिक हानिकारक असतात. ते परिणाम बघू. 1. ज्वालामुखीच्या उद्रेकामुळे मोठे भूकंप होऊ शकतात. किंबहुना सबडक्शन झोनमध्ये भूकंप व ज्वालामुखीचा उद्रेक हे एकत्रच व सतत होत असतात. 2. भूकंपापेक्षाही अधिक जीवितहानी व वित्तहानी होते. 3. उद्रेकातून बाहेर पडलेली राख हजारो किलोमीटर दूर जाऊ शकते, तसेच फार मोठा काळ हवेतच राहू शकते. ती राख इतकी घन व जड असते की इमारतीवर जमल्यास हमखास इमारती कोसळतात.
4. ती राख पिकावर पडल्यास पिकांचे संपूर्ण नुकसान होते व जमीनही नापीक होते. 5. ती राख श्वासाद्वारे फुफ्फुसात गेल्यास श्वासाचे अत्यंत गंभीर व असाध्य आजार होऊ शकतात. 6. विविध प्रकारचे कर्करोग होऊ शकतात. 7. राख हवेतच राहिल्यामुळे सूर्यप्रकाश पृथ्वीवर पोचू शकत नाही. त्यामुळे पृथ्वीचे तापमान वेगाने खाली येते. वर्षानुवर्षे हा प्रकार चालूच राहिल्याने ज्वालामुखी हिमयुगही होऊ शकते. 8. पृथ्वीची रचना बदलते. 9. दृश्यमानता शून्यापर्यंत खाली येऊ शकते, त्यामुळे अपघातांची शक्यता वाढते. 10. इंधनावर चालणारी सर्व यंत्रे बंद पडतात. कारणे व परिणाम बघितल्यावर उद्रेकाचे मापन व हानी कमी करण्याच्या पद्धती याविषयी माहिती घेऊया. ज्वालामुखी उद्रेकाचे मापन हे ज्वालामुखीय स्फोटकांक यात होते किंवा केले जाते. हा क्रमांक फक्त स्फोटक ज्वालामुखीसाठीच वापरला जातो. याची परिणामकारकता ही उद्रेकातून बाहेर पडणाऱ्या द्रव्याच्या आकारमानावरून ठरवण्यात येते. या प्रकारचे 1 ते 8 असे स्तर आहेत. यापैकी हा एक हा सर्वात लहान म्हणजेच 0.00001 किलोमीटरच्या आत, तर 8 हा महाप्रचंड म्हणजेच 1000 किलोमीटर किंवा जास्त असतो. हे आकारमान ज्वालामुखीचा प्रकार, उद्रेकाचा कालावधी, पसरलेल्या द्रव्याचे क्षेत्र इत्यादी गोष्टीवरून काढले जाते. उद्रेकातील स्फोटाची क्षमता ही हिरोशिमावर टाकलेल्या अणुबॉम्बशी तुलना करून त्याच्या पटीतही काढली जाते. उदाहरणार्थ, जर ज्वालामुखीचा उद्रेक हा हिरोशिमावर टाकलेल्या अणुबॉम्बपेक्षा 10 पट शक्तिशाली असेल तर स्फोटाची क्षमता किंवा तीव्रता ही 10 हिरोशिमा एवढी होईल. उद्रेकातील स्फोटाची ऊर्जा ही जूल किंवा अर्गमध्येही मोजली जाते. ज्वालामुखी उद्रेकापासून कोणत्याही प्रकारे स्वतःचा बचाव करता येत नाही, तसेच त्यात सापडल्यास त्यापासून पळही काढता येत नाही. त्यामुळे आपत्तीपूर्वीच अनुमान करणे हाच सर्वात चांगला उपाय आहे. तसेच इतरही अनेक उपाय आहेत. हे सर्व आता आपण पाहूया. 1. उतारावर लाव्हाचा प्रवाह फार वेगात वाहत असल्यामुळे सक्रिय ज्वालामुखीच्या पर्वताच्या उतारावर घरे अजिबात बांधू नये.
2. लाव्हाचा प्रवाह दुसरीकडे वळवण्यासाठी उतारावर खाचा करता येतात. 3. लाव्हाचा प्रवाह गोठवण्यासाठी पाणी तसेच द्रवरूप नायट्रोजनचाही वापर करता येतो. 4. लाव्हाचा प्रवाह अडवण्यासाठी व हळू करण्यासाठी लाव्हाच्या प्रवाहात मोठमोठे काँक्रीटचे ठोकळेही टाकता येतात. 5. अनुमान. अ. कृत्रिम उपग्रहाचा वापर करून ज्वालामुखीवर नजर ठेवता येते. काहीही खटकल्यास तात्काळ अत्यावश्यक संस्थांना, सेवांना कळवून गरजेची कारवाई करता येते. आ. ज्वालामुखीच्या सर्व बाजूस GPS उपकरणे लावून त्यांचे मॅपिंग करतात. यावरही सतत नजर ठेवता येते. रीडिंग्समध्ये जाणवण्याइतपत फरक आढळल्यास उद्रेक होण्याची शक्यता असते. ई. उपरोक्त म्युऑन तंत्रज्ञानाचा वापर करून ज्वालामुखीच्या रचनेवर सतत नजर ठेवली जाते. रचनेत फरक आढळल्यास उद्रेक होण्याची शक्यता असते. अनुमानाचे शास्त्र हे अजूनही बाल्यावस्थेत असून संशोधनाला खूप वाव आहे. माझा हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.